मध्य भारतात वसलेली चंबळ दरी ही केवळ निसर्गाचं अद्भुत सौंदर्य नसून एक रहस्यमय इतिहास घेऊन उभी आहे. पौराणिक कथेनुसार चंबळ नदीचा जन्म द्रौपदीच्या शापातून झाला. महाभारताच्या काळात जेव्हा तिचं वस्त्रहरण झालं, तेव्हा ती म्हणाली, या भूमीवर कोणीही स्त्रीचा अपमान करेल तर ती नदी रक्ताने वाहील. त्या शापातूनच निर्माण झाली चंबळ नदी, जिचं पाणी कधी काळं कधी लाल दिसतं असं लोक सांगतात. शतकानुशतकं ही दरी दरोडेखोरांचं आश्रयस्थान राहिली. इथे कायदा नव्हता, फक्त बंदुका आणि भीती होती. रात्री दरीत एक विचित्र शांतता पसरते, जणू पर्वतही जुन्या गोष्टी कुजबुजत असतात. आज ती दरी पर्यटनासाठी खुली झाली असली तरी तिच्या वाऱ्यात अजूनही भय, शौर्य आणि शापाचं रहस्य जिवंत आहे. मध्य प्रदेशातील चंबळ दरी ही केवळ डाकूंमुळे नव्हे, तर तिच्या रहस्यमय वातावरणामुळेही ओळखली जाते. म्हणतात, चांबळच्या दरीत रात्र झाली की हवेत विचित्र आवाज घुमतात, कधी बाईच्या रडण्याचा तर कधी घोड्यांच्या टापांचा. स्थानिक लोक सांगतात की इथं एकेकाळी राणी रूपमती नावाची स्त्री राहत होती, जिने आपल्या प्राणप्रियावर झालेल्या विश्वासघातानंतर या दरीत आत्महत्या केली. तिच्या आत्म्याने त्या दिवसापासून या भूमीत शांती सोडली नाही. एकदा काही लोकांनी रात्री इथे छावणी केली, तेव्हा त्यांनी एक पांढऱ्या साडीतली बाई पाहिली. ती नदीच्या दिशेने चालत होती. त्यांनी तिच्या मागे गेलं, पण ती अचानक गायब झाली. सकाळी तिथं फक्त तिच्या पावलांचे ठसे आणि लाल बांगड्यांचे तुकडे आढळले. आजही जे धाडस करून चांबळच्या त्या जागी जातात, ते सांगतात, काहीतरी आहे इथे जे माणसांचं नाही. चांबळदरी अजूनही तिचं रहस्य सांभाळून शांत बसली आहे.